बारामतीमध्ये प्रचारासाठी आलेले आहात, काय आव्हान कराल, काय वाटतं?
बारामतीची ओळख पवार साहेबांची बारामती म्हणून ओळखलं जातं. ज्या ज्या वेळेला राजकीय टिप्पणी झाली त्यावेळेला पवार साहेबांच्या आणि बारामतीचं एक वेगळ्या प्रकारचं नातं सांगितलं गेलेलं आहे. बारामतीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि महाविकास आघाडी आणि वंचित आघाडीचे उमेदवार या निवडणुकीला आम्ही उभे केलेले आहेत. त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आलेलो आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की लढाई ही महायुतीबरोबर असायला पाहिजे, पण लढाई आता आमची भाजप आणि त्यांच्यामध्ये होणाऱ्या आपापसामध्ये लढाई होते, आम्ही त्यांच्याविरुद्ध लढतोय. मला वाटतं की बारामतीच्या जनतेने पवार साहेबांच्या विचाराचा आणि जे कार्यकर्ते प्रामाणिकपणाने पक्षाच्या पक्षासाठी निवडणुकीच्या काळात अहोरात्र कष्ट करतायत त्यांना संधी असताना त्यांच्यासाठी मी प्रचाराला आलेलो आहे. मी बारामतीच्या जनतेला आवाहन करेन की सामान्य कार्यकर्त्याला संधी देण्यासाठी त्यांना उद्या निवडून द्या.
एकंदरीत 8 नगरसेवक या आधीच बिनविरोध झालेले आहेत. दादांनी देखील काही आरोप केले होते, 33 उमेदवार सध्या रिंगणामध्ये आहेत. कशी राज्यातील कशी परिस्थिती आहे, कारण संपूर्ण आपण राज्यात फिरत आहात, बारामतीमध्ये 8 नगरसेवकाच्या वेळेस अनेक आरोप झाले, राज्यातील परिस्थिती आणि बारामतीतल्या परिस्थिती कसं पाहता आपण?
नाही, बिनविरोध आले तरी आम्ही 21 उमेदवार उभे केलेले आहेत. असा विषय आहे की राज्यामध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीची प्रक्रिया होते आहे ती प्रक्रिया फार विचित्र आहे. सामान्य कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवायची का नाही याच्या संदर्भामध्ये आता कार्यकर्ते आणि सामान्य जनतेमध्येच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ही परिस्थिती पूर्वी कधी नव्हती. पण गेल्या काही वर्षामधून ज्या पद्धतीने निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाते, महायुती सत्तेवर आल्यानंतर सत्तेमधल्याच योजना पैशा घेऊन त्या योजना जनतेमध्ये द्यायच्या आणि निवडून यायचा हा नवीन फंडा महाराष्ट्रामध्ये आला, तरीसुद्धा सामान्य कार्यकर्ता उभा राहतोय ही खरं म्हटलं तर जमेची बाजू आहे. जे उमेदवार उभे राहिले महाराष्ट्रामध्ये बारामतीमध्ये त्यांचं खरंच कौतुक करेल की तो कार्यकर्ता या सर्व असलेल्या समोरच्या असलेल्या बलाढ्य अशा प्रकारच्या युद्धाबरोबर लढत असताना सुद्धा तो प्रामाणिकपणाने उभा राहून लढतोय. मला वाटतं जनतेने एक दिवस ही क्रांती करावी आणि ती होणार आज ना उद्या, पण ती क्रांती करावी अशी अपेक्षा मी महाराष्ट्रामध्ये पाहतोय.
धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, त्यानंतर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा झाला, त्यानंतर 1 लाखाचा जामीन देखील त्यांचा आज मंजूर झालेला आहे.
पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी, पुण्यात दोन्हीत राष्ट्रवादी.
उद्धव ठाकरे पुन्हा म्हणतायत की एका मंत्र्याचा पुन्हा एकदा राजीनामा होईल. काय
नाही, असं आहे की माणिकराव कोकाटेवर कोर्टाने त्या ठिकाणी सजा सुनावल्यानंतर, शिक्षा सुनावल्यानंतर या राज्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या अशा शिक्षा सुनावल्या त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिला होता. आज जरी अंतरिम जामीन झाला प्रकृतीच्या कारणासाठी, कोर्टामध्ये ती केस आजही तशी प्रलंबित आहे, त्याच्यामध्ये त्यांची निर्दोष मुक्तता झाली नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उशिरा का होईना पण तो राजीनामा स्वीकारलेला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आता उद्या तिथे कोण बसणार, काय बसणार याच्यावर मी आज चर्चा करण्याचा अधिकार आमचा नाही. शेवटी निर्णय हा मुख्यमंत्री आणि त्यांच्या संबंधित असलेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षात अजितदादांच्या गटाचा आहे. ते काय निर्णय घेतात तर त्यांनी निर्णय घ्यावा, पण तिथे कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या लोकांची नियुक्ती करण्याच्या बाबतीत निर्णय झाला तर जनतेचा रोष त्यांना परत पाहायला मिळेल.
अजून राजीनामा होणार हे सुतोवाच ठाकरे देत आहेत, काय सांगा अजून काही?
मला त्याची कल्पना नाही.
आता पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतायत का?
नाही, पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भातली आज काही बैठक झाली नाही. आम्ही महाविकास आघाडीने एकूण उमेदवाराच्या बाबतीमधली चर्चा झाली. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रपणे चर्चा करतोय. आता राज्यातली महाविकास आघाडीची समीकरणं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे बदललेली आहे. 21 तारखेला सविस्तरपणे महाविकास आघाडीची प्रमुख नेते मंडळी बसून आम्ही त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेणार आहोत. पर्याय बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत. काही कार्यकर्त्यांना वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढावं, काही कार्यकर्त्यांना वाटतं की महाविकास आघाडी म्हणून लढावं. शेवटी निर्णय हा वरिष्ठ पातळीवर आम्ही चर्चा करून घेणार आहोत.
काल अजित पवारांनी भाषणामध्ये त्यांच्या असं सांगितलं की ही बारामतीची निवडणूक आहे, बाहेरून लोक येतील, त्यांच्या नादी लागू नका. म्हणजे आजच्या सांगता सभेवरती त्यांनी कालच सुतोवाच केलं होतं.
नाही, मी बाहेरचा का आतला आहे अजितदादांना चांगलं माहिती आहे.
म्हणजे तुम्ही
त्यामुळे मी बाहेरचा आहे का आतला आहे अजितदादांना मला वाटतं चांगलं माहिती आहे. मी आतलाच आहे, त्यामुळे ते दुसऱ्या बाहेरच्यांना बोलले असतील.
बारामतीची निवडणूक ही स्थानिक निवडणुकीकडे आता तुम्ही भाषणामध्ये अनेकदा म्हणजे मेहबूब शेख यांनी उल्लेख केला की ही खूप पैशाची निवडणूक होते किंवा अशा वेगवेगळ्या आरोप तुम्ही करताय.
नाही, बारामतीच्या निवडणुकीच्या संदर्भात मी बोललेलो नाही. मी राज्यामध्ये ज्या पद्धतीच्या निवडणुका प्रक्रिया होते त्याच्यावर बोललेलो आहे आणि सत्य परिस्थिती आहे. तुम्हीच दाखवताय पैशाची पाहिजे तेवढे पैसे पकडले दिसतात, पकडले जात नाही, दिसतात, वाटले जातात. तुम्ही वाटलं स्ट्रिंग ऑपरेशन करा, किती पैसे वाटले जातात. आता बारामतीमध्ये जर आमच्या कार्यकर्त्यांना मारत असतील, बारामती त्यांच्यावर गाड्या फोडल्या जात असतील, मग ह्या कुठलं लक्षण आहे? माझ्या माहितीप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत देण्याचा आणि मत मागण्याचा अधिकार असला पाहिजे. लोकशाहीमध्ये जर तोच अधिकार सध्याचे राज्यकर्ते जर विसरत असतील तर मला वाटतं ते निवडणुका लोकशाहीने होत नाही.
अजितदादा म्हणतायत की मी विकासाच्या जोरावर बारामतीत मत मागतोय.
आम्ही कुठं नाही म्हणलं, आम्ही पण पवारसाहेबांच्या जोरावरच मत मागायला आलेलो आहे.
महापालिका निवडणूक.
त्यामुळे आम्ही पवारसाहेबांच्या मागे केलेल्या विकासावर मत मागतोय. आणि एक आम्ही मागतोय की सध्याच्या या सर्व राजकीय परिस्थितीमध्ये आमचे उमेदवार सामान्य उभे राहत आहेत हे त्यांचं कौतुक आहे आणि त्या उमेदवारांना निवडून द्यावं आणि सामान्य माणसाला सुद्धा निवडून देतो हा बारामतीकरांनी इतिहास करावा अशी माझी त्यांना विनंती होती, असं आवाहन मी केलेलं आहे.
ओके, धन्यवाद.
मुंबई महानगरपालिकेत पवार साहेब म्हणतायत सन्माननीय जागा द्या. किती जागांची मागणी आहे मुंबई महानगर?
कुठे? नाही, मुंबई महानगरपालिकेमध्ये आमची प्राथमिक सगळ्यांची चर्चा चालू आहे. त्या चर्चेच्या दरम्यान काय निर्णय होतोय त्या आज बसलेले आहेत. उद्या परवापर्यंत सन्मानजनक म्हणजे आमचे निवडून येणारे असतील त्यांना तर मिळालीच पाहिजेत, आणि काय होत आहे त्याच्यावर अजून काय मागणी आहे त्याच्यावर सन्मानजनक निघावं अशा प्रकारे अपेक्षा आहे.
राज्यातल्या मंत्रिमंडळातल्या दोन मंत्र्यांच्या विकेट गेल्या, दोन्ही मंत्री अजितदादांचेच आहेत.
नाही, माझं तेच म्हणणं आहे. मी खरं म्हटलं तर बारामतीमध्ये येऊन असं वक्तृत्व करणं बरोबर नाही, परंतु ज्या वेळेला सत्तेमध्ये बसायचं त्यावेळेला पवारसाहेबांचा पक्ष फोडला. आता त्या सत्तेमध्ये असलेल्या मित्र पक्षाला जर सातत्याने मग इथं महायुती राहायला पाहिजे होती. बाकीच्या ठिकाणी जर भाजप आणि शिवसेना शिंदे गट एकत्र सर्वीकडे येतो आणि जिथे अजितदादांचा गट उभा राहतोय तिथे फक्त त्यांना युतीत घेतलं जात नाही आणि तिथे भाजप उमेदवार देत आहेत. अशा प्रकारचे चित्र बारामतीमध्ये सुद्धा तसंच आहे ना. मग महायुती कसली? मग अशा प्रकारच्या निवडणुकीच्या दरम्यान तशा प्रकारचा निर्णय तर होतोच, परंतु दुर्दैवाने भ्रष्टाचाराचे आरोप इतर मंत्र्यावर झाले त्यांच्यावर कारवाई होत नाही. फक्त या असलेल्या अजितदादांच्या पक्षाच्या असलेल्या मंत्र्यावरच कारवाई होते, ही शंका त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
पण निकाल न्यायालयाचा आहे ना, पण निकाल न्यायालयाचा आहे ना.
निकाल न्यायालयाचा आला म्हणूनच मंत्री काढला पाहिजे असा कुठं नियम नाही ना. असं आहे की ज्यावेळेला आरोप मागे झाले त्या त्यावेळेला मंत्र्यावर आरोप झाल्यानंतर लगेच त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्णय महाविकास आघाडीने केलेला आहे. मग आता तशा प्रकारचे आरोप सातत्याने काही मंत्र्यावर होत आहेत, त्याच्यावर कुठली कारवाई केली गेली नाही ना. त्यांना तुम्ही अभय दिले जात आहे, त्यांना तुम्ही क्लीन चिट देता. मग यामध्ये तफावत का? हे आमची चर्चा नाही. तुम्ही प्रश्न विचारला त्या प्रश्नावरच मी सांगतो. हे जनतेमध्ये किंवा महायुतीतल्या असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यामध्येही चर्चा आहे,
सर, कोकाटे गेले पण आता धनंजय मुंडे कमबॅक करतायत असं चित्र.
त्याची मला कल्पना नाही.